नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझी योजनामध्ये आपले स्वागत आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध शेतकरी योजनांचा लाभ घेणाऱ्या आपल्या सर्वांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना जारी करण्यात आली आहे. यापुढे तुम्हाला कोणत्याही शासकीय शेतकरी योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र क्रमांक असणे बंधनकारक करण्यात आले आहे. यालाच फार्मर युनिक I D असेही म्हणतात. हा फार्मर युनिक I D क्रमांक तुम्हाला केंद्र सरकारच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत दिला जाणार आहे. हा युनिक I D तुमच्या सातबारा उतार्यांशी जोडणे खूप आवश्यक आहे. शासनाने स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या शेतकऱ्यांकडे हा युनिक I D नसेल त्यांना भविष्यात कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेता येणार नाही. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार अनेक योजना चालवतात. यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, पीक विमा योजना, ठिबक सिंचन योजना, तुषार सिंचन योजना, विहीर योजना, शेततळे योजना आणि फळबाग लागवड योजनेसारख्या अनेक योजनांचा समावेश आहे. या सर्व योजनांसाठी अर्ज भरताना किंवा नवीन नोंदणी करताना आता हा शेतकरी ओळखपत्र क्रमांक अनिवार्य करण्यात आला आहे. ज्याप्रमाणे आपल्यासाठी आधार कार्ड हे ओळखीचा पुरावा म्हणून सर्वत्र वापरले जाते, त्याचप्रमाणे आता हा शेतकरी ओळखपत्र क्रमांक शेतकऱ्यांसाठी त्यांच्या ओळखीचा आणि ते योजनेसाठी पात्र आहेत की नाही याचा मुख्य आधार ठरणार आहे. त्यामुळे हा क्रमांक असल्याशिवाय तुम्ही कोणत्याही योजनेचा अर्ज व्यवस्थित भरू शकणार नाही. यावर्षी तर पीक विम्यासाठी अर्ज भरतानाही अनेक ठिकाणी हा क्रमांक विचारण्यात आला होता आणि ज्यांच्याकडे हा क्रमांक नव्हता त्यांचे अर्ज रखडले असण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांनी अजून अग्रिस्टॅक योजनेअंतर्गत आपला शेतकरी ओळखपत्र क्रमांक तयार केलेला नाही किंवा तो आपल्या सातबाऱ्याशी जोडलेला नाही, त्यांनी आता नवीन त्वरित ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. हा क्रमांक मिळवण्यासाठी आणि आपल्या सातबाऱ्याशी जोडण्यासाठी तुम्ही तुमच्या गावातील जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊ शकता. तसेच आपले सरकार सेवा केंद्र, तुमचे कृषी सहाय्यक किंवा तलाठी यांच्याशी संपर्क साधून तुम्ही याबद्दल अधिक माहिती मिळवू शकता आणि तुमची नोंदणी करू शकता. सर्व प्रकारच्या शेतकरी योजनांचा लाभ तुम्हाला नियमितपणे मिळत राहावा यासाठी हा क्रमांक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे यात कोणताही निष्काळजीपणा